नमस्कार मंडळी, पारो मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला आता धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अक्षरशः अहिल्या आजारी पडते आणि दिशा आणि दामिनी यांनी एक घाणेरडं कट करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला आहे. आणि त्यानंतर अहिल्याला कळतं की खोरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. आणि अहिल्याला आता वाटतं की या सगळ्यामध्ये जर कोणी आपल्याला वाचवू शकेल तर ती फक्त पारूच आहे. हे सत्य ज्यावेळेला समोर आलंय त्यावेळेला अहिल्याने खूपच खूपच मोठा प्लॅन करत सगळे अधिकार कसे ट्रान्सफर केले पारूकडे आपण बघूया. अहिल्या आजारी पडते कारण तिची काळजी घेण्यासाठी किंवा तिला खाण्यापिण्याचं पाहण्यासाठी पारू आता या सगळ्यामध्ये तिच्यासोबत नसते. त्यामुळे अहिल्याला इकडे खूपच त्रास होत असतो. अहिल्या आजारी पडते. त्यानंतर मग डॉक्टरकडे गेल्यावर ते सांगतात, तुमची जी कोणी पारू होती ना तिला बोलवून घ्या, कारण तीच आता व्यवस्थितरित्या तुमची काळजी घेऊ शकते. त्यावर लगेचच प्रिया म्हणते, आई बोलू का पारूला? त्यावर अहिल्या म्हणते नाही. तोपर्यंत इकडे आता दिशा सांगायला लागते दामिनीला, काहीही झालं तरीसुद्धा आदित्यला आपण इकडे येऊ द्यायचं नाही. पण आता ही अहिल्यादेवजी काय आजारी पडली आहे ना, हिला आता तिळतिळ करून मरायचंय हं. दिशा ही दामिनीला म्हणत असते, तिच्या जेवणामध्ये वगैरे आपण काय अडकायचं नाही. हिची काळजी कोण घेणार? हिची काळजी घेणारी आहे ती म्हणजे सावित्री. आत्ता जर का पारू इकडे नाहीये, पारू नाहीये, मग हिची काळजी घेणार ती म्हणजे फक्त सावित्री. मग सगळा ब्लेम कोणावर येणार? सावित्री आत्यावरती. सावित्रीला आता इकडे काही कोणी बोलणार नाहीये, जाऊ दे. मग आपल्या दोन्ही बाजूंनी सावित्री पण अडकेल आणि तरीसुद्धा अहिल्यादेवी पण जातील. आणि आदित्य पारू हे कायमचे मरणाच्या आधीच अहिल्यादेवींनी डिक्लेअर करून टाकलेलं आहे की आदित्य आणि पारू या प्रॉपर्टीमधून बेदखल झाल्यात. त्यामुळे तिचं मन पलटून ती आता आदित्य पारूला स्वीकार करणं हे तर राहिली दूरचीच गोष्ट. म्हणूनच आता आपण याच गोष्टीचा चान्स घेऊन अहिल्याला संपवायचं. इकडे अहिल्या मात्र एका वेगळ्याच विचारात असते. प्रिया तिची काळजी घेत असते. पण त्या जेव्हा आदित्य मंदिरामध्ये जातो इकडे, तेव्हा मंदिरातला पुजारी त्याला सांगायला लागतात की अहिल्यादेवींची तब्येत बरी नाहीये. तू असा कसा मुलगा आहेस, अजूनही अहंकार धरून बसलास, स्वतःच्या आईला भेटायला सुद्धा गेला नाहीस. त्यांना आता तुझी गरज आहे, लगेच जा त्यांच्याकडे. असं म्हटल्यावर मग आता आदित्य म्हणतो, काय बोलताय तुम्ही हे सगळं, तुम्हाला कसं नाहीत? यावर गुरुजी म्हणतात, अरे हो, अहिल्यादेवी बेशुद्ध पडल्या होत्या आणि बेशुद्ध पडलेल्या अहिल्यादेवींना आता इकडे ये तू, काही झालं तरी सुद्धा भेटू नये, त्यांची इच्छा असेलच ना तुला भेटायला. त्यावर पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही ताबडतोब जा, इथे आता आपल्याला खूप काहीतरी मोठं करायला लागणार आहे. त्यासाठी इकडे पारू सावित्रीची भेट घेते.
पारू ज्यावेळेला सावित्रीची भेट घेते तेव्हा तिला सावित्री सांगते, तुला सांगू का पारू, ही दिशा आणि दामिनी मॅडम आहेत ना, जवळजवळ खूपच मोठा प्लॅन करत आहेत. त्या तुला माहीत नाहीये, पण देवी देवी आईंना मारण्याच्या इथपर्यंत त्यांची मजल गेली आहे. त्यांची हिंमत खूपच वाढली आहे. पारू, तू काहीतरी कर, पण तू या घरामध्ये परत ये. असं म्हटल्यावरती पारू आता सांगायला लागते, तू चिंता करू नको सावित्री आत्या, मला माहिती होतं हे असंच काहीतरी करणार आहे त्या दोघी. याच कारणासाठी मी या घरात परत येणार आहे. ती पण अशी तशी नाही, मी पूर्ण पारू किर्लोस्कर बनूनच या घरामध्ये एंट्री करणार आहे. ती म्हणजे आता किर्लोस्करांची मालकीण, किर्लोस्करांची सून बनून. अशी लपतछपत काही येत येणार इकडे. मात्र रात्रीच्या वेळेला लपून आदित्य आलेला असतो. आदित्य अहिल्याला भेटायला ज्यावेळेस तो तिच्या रूममध्ये जातो तेव्हा अहिल्या नेमकं झोपेचं नाटक करत असते. मग मात्र आदित्य आईच्या पायाशी बसतो. आई, मला माहिती आहे की तू आता माझ्यावरती खूप रागावली आहेस, पण तुला या अवस्थेमध्ये मी खरंच बघू शकत नाही. आई, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यांमध्ये तू माझी आई आहेस आणि मी तुला अशा अवस्थेत बघू शकत नाही. आई, तू जे काही वागतेस ना चुकीचं आहे. चुकीच्या लोकांना आता इकडे तू जवळ केलं. असं म्हटल्यावर मग लगेच आता इकडे आदित्य निघून जातो. अहिल्यानी हे सगळं काही ऐकलेलं असतं, पाहिलेलं असतं, कारण ती झोपेचं सोंग करत असते. अहिल्यानी सावित्रीला बोलवलेलं असतं. सावित्री, काय चाललंय? यावर आता इकडे सावित्री सांगू लागते. श्रीकांतसुद्धा सांगतो, काल रात्री आदित्य येऊन गेला तुला भेटायला. यावर अहिल्या म्हणते, मला माहीत आहे, पण एकदा जो मी निर्णय घेतलाय ना तो माझा निर्णय पक्का आहे. काही झालं तरी मी हा निर्णय बदलणार नाहीये. आता माझा निर्णय पक्का म्हणजे पक्का. इकडे श्रीकांत म्हणतो, तुझा निर्णय फिक्स जरी असला तरीसुद्धा तुला आता या इथल्या दहा टक्क्यांची मालकीण आली आहे आणि आता खाली पारू आलेली असते. पारू खाली आल्यावरती इकडे जो काही घाणेरडा प्लॅन त्यांनी केलेला असतो दिशा दामिनीने, या दोघींना अहिल्याला मारण्याचा जो प्लॅन असतो तो आता पारूला समजलेला असतो. सावित्री, आता या घरामध्ये देवी आईंना जे काही जेवण जाईल ना ते पहिलं दिशा आणि दामिनी काकू यांना चेक करायला द्यायचं, असं पारू सावित्री आत्याला स्ट्रिक्टली वॉर्निंगच देते. या दोघी जणी जे जेवण चेक करतील तिकडे दामिनी जवळजवळ स्वतःला दामिनी देवी किर्लोस्कर, अहिल्यादेवीची उत्तराधिकारी असं स्वयं घोषित करून टाकते आणि ती स्वतःला अहिल्यादेवी समजत असते. तिच्यासारखे राहणीमान, तिच्यासारखं मेकअप वगैरे करून आलेली असते आणि आजपासून इथे सगळा माझाच हुकूम चालणार ती सगळ्या नोकर चाकरांना सांगत असते. इकडे मोहन येतो आणि तो म्हणतो, काय ग, काय चाललंय तुझं? इकडे वहिनी साहेबांची तब्येत बरी नाहीये आणि वहिनी साहेबांची तब्येत बरी नसताना तुझे काय थेरं चाललेत? नटून थटून चाललीस कुठे? ती सांगते, हे बघा, आता वहिनीसाहेब काही जास्त दिवस टिकणार नाहीयेत, त्यामुळे मीच आता इथली अहिल्यादेवी म्हणजेच दामिनी देवी किर्लोस्कर.
त्यावेळेला पारू हे सगळं ऐकते आणि पारूचा संताप होतो. इतकी चिडलेली असते ती, लगेच समोर येते आणि तिकडे आलेले असतात वकील साहेब. वकील साहेब त्यावेळेला नेतात. त्यावेळेला पारू सांगते, जरा ना तुम्ही वकील साहेब हे सगळं वकीलपत्र एकदा वाचून तरी दाखवा. असं म्हटल्यावरती आता प्रीतम इतका खुश होतो, कारण पारू एकदम ॲक्शन मोडमध्ये असते. त्यावरती वकील साहेब सांगायला लागतात, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आता इकडे जी काही अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनी आता प्रॉपर्टी केली आहे ती प्रॉपर्टी दहा टक्के तुमच्या नावावर. आणि यावरती मग आता सांगायला लागते पारू, मग मला सांगा अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर यांच्यानंतर या घरामधल्या प्रॉपर्टीज कोणाच्या नावावर होईल? त्यावर वकील साहेब म्हणतात नव्वद टक्के अहिल्या आणि दहा टक्के पारू असल्यामुळे अहिल्यानंतर पारूलाच या घरावर आता राज्य करता येईल हे सिद्ध होतं. आणि त्यावरती मग आता वकील साहेब सांगतात अहिल्यादेवी यांच्यानंतर प्रीतम म्हणायला लागतो म्हणजे काय? यावरती आता इकडे सांगायला लागतात वकील साहेब की जर का अहिल्यादेवी आजारी आहेत तर सगळे निर्णय पारू घेणार. तितक्यात तिथे अहिल्या येते आणि काय चाललंय हे सगळं? यावरती मग आता इकडे श्रीकांत सांगायला लागतो, अहिल्या काही झालं तरी पारूला तू या घरातून बाहेर काढू शकत नाहीस. यावरती मग आता लगेचच दामिनी येते आणि म्हणते, हे कसं शक्य आहे? मी या घराची दामिनी देवी किर्लोस्कर आहे आणि मी जर का या घराची दामिनी देवी किर्लोस्कर आहे तर या सगळ्यामध्ये आता कसं काय तुम्ही मला बाहेर काढू शकता? मीच अहिल्यादेवी किर्लोस्करांच्या पाठीमागे त्यांचा उत्तराधिकारी आहे. परत तिकडे दिशा येते, ती म्हणायला लागते की पारितोषला मी वाचवलंय आणि या सगळ्यामध्ये आता इकडे मी उत्तराधिकारी असं म्हटल्यावर इतकी चिडते. अहिल्या सांगते, मी जरी इकडे पडून असले ना तरी सुद्धा मला घरात काय चाललंय सगळं माहिती आहे. कोण काय प्लॅनिंग करतंय, कोणाचं काय चाललंय ते सगळं सगळंच मी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. म्हणजे तुम्ही दोघी जणी मला मारण्यासाठी टपलेला आहात का? मी ऐकलं होतं सगळं, पण तरी सुद्धा काही झालं तरी म्हणून तुमच्या दोघींवर जीवावरती उठलात माझ्या. मी माझी तत्व सोडणार नाही. मी या सगळ्यांमध्ये काही झालं तरी सुद्धा दोघांनाही माफ करणार नाही. असं म्हटल्यावरती पारू सांगायला लागते, मुळातच मी इथे माफी मागायला आलेलीच नाहीये. मी इथे आले तो फक्त माझा अधिकार घ्यायला. कोणी काहीही म्हणू, काहीही बोललं तरी दहा टक्के मालकी नाही. तसं बघायला गेलं तर मला इथून कोणी बाहेर काढू शकत नाही आणि मी याच घरात राहणार. अहिल्यादेवी आजारी असतील त्यानंतरचा निर्णय घेण्याचा जो काही कंपनी आणि घराचा अधिकार आहे तो सगळा माझा आहे. असं म्हटल्यावर मात्र ती दिशा तिला चांगलंच खडसावत पारू सांगायला लागते, देवी आईला मारण्याचा जो काही तू कट रुचलेला आहेस ना, तो कट तो कट तुला वाटतं का मी यशस्वी होऊ देईल? अजिबात नाही. देवी आईला मारण्याचा हा तुझा जो कट आहे अजिबात यशस्वी होणार नाही, लक्षात ठेव. त्यावरती मग आता सांगा, देवी आई तुमचा माझ्यावरती राग आहे ना? काही झालं तरी सुद्धा मी या घरामध्ये राहीन, या घरामध्ये मी राहीन, पण तुम्हाला तोंड दाखवणार नाही. मी इथे का आले तुम्हाला माहिती आहे ना? यावर अहिल्या काहीच बोलत नाही. पारूला मिठी मारते आणि रडायला लागते. शेवटी ती सुद्धा एक आई असते. शेवटी आईचं मन. आदित्यची बायको पारू म्हणून तिने तिचा स्वीकार केला नसला तरी आईची माया आणि अहिल्याला खूप वाईट वाटतं आणि अहिल्या सांगायला लागते, मी या दोघींचं बघितलं, मला मारण्याचा कट केला. यांनी माझ्या दुधामध्ये मध्ये आत्ता टाकलं सुद्धा होतं काहीतरी. आणि मग अहिल्या सांगायला लागते, मला सगळं समजलेलं आहे. मी ज्यावेळेला आजारी पडले होते तेव्हा या दोघींनी मिळून कारस्थान करून जवळजवळ मला संपवण्याचाच प्रयत्न केला. दुधामध्ये औषध टाकलं होतं ते पारूने पाहिलं आहे, दुधाचा ग्लास टाकून दिला. आणि रात्री आदित्य आला होता, माझ्या उशाशी बसला होता. मला सगळं सगळं माहिती आहे. मी एका मोहाच्या क्षणामध्ये अडकले होते. खरंच आता मी चुकले, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. या चुकीचं आता मी कसं प्रायश्चित्त करू? मला माफ कर पारू. इथून कुठेही तू जायचं नाहीयेस, तुला मी इथून कुठेच सोडणार नाहीये. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला वाटतंय का की अहिल्याने पारूला माफ केलं असेल आणि ही प्रॉपर्टीसुद्धा पारूची आहे अहिल्याने मानलेलं आहे? अहिल्यादेवी किर्लोस्कर आता थोडक्यात अहिल्यादेवी किर्लोस्कर नसून ती एक आई बनते आणि आता पारूला जवळ केलेलं असतं. आदित्य आणि पारू या दोघांना जवळ करून आता इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर दोघांचाही स्वीकार करणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे, आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि पारू मालिकेचे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.